नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते, यमापासून योगिनी सावित्रीने आपला पती परत आणला. त्या सावित्रीचा महिमा किती गावा. पती प्रेमामुळे एक अबला यमाहून बळी झाली, म्हणजेच बलवान झाली. पातिव्रत्याच्या प्रभावाने प्रत्यक्ष काळही मनात दचकतो. अशा या सावित्रीचे नुसते नाव घेतले तरी अक्षय सौभाग्य लाभतं. असा या सावित्रीचा महिमा ही मालण आपल्या या ओवीतून व्यक्त करत आहे. सावित्री असू द्या किंवा सीतामाई असू द्या, आपल्या ओव्यांच्या माध्यमातून सदैव ही मालण यांचं गुणगान करताना दिसते. सावित्रीचा महिमा अमर भूमंडळी, अमर भूमंडळी अबला झाली बळी. यमाहून अबला झाली बळी. सतीच्या प्रभावे काळही मणी खचे, काळही मणी खचे, नाव घ्या ग सावित्रीचे. संसारात नाव घ्या ग सावित्रीचे. सावित्री सावित्री जरी म्हणतील नारी, जरी म्हणतील नारी त्यांचे या संसारी. वज्र चुडे त्यांचे या संसारी.